केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आलेली होती. या घटनेनंतर आरोपींना तात्काळ अटक करून त्यांना फाशी देण्यात यावी अशी मागणी देखील नागरिकासह नातेवाईकाकडून करण्यात येत होती. लवकरात लवकर आरोपींना अटक करण्यात यावे या मागणीसाठी नातेवाईक व नागरिकांनी तब्बल 24 तास रस्ता रोको आंदोलन केल्याचे देखील आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. त्यानंतर 2 आरोपींना अटक करण्यात आली असून तिसरा आरोपी देखील आता पोलिसांनी अटक केलेला आहे. परंतु या सर्व आरोपींना तात्काळ अटक करून त्यांची चौकशी करून त्यांना फाशी देण्यात यावी अशी मागणी आता देशमुख यांच्या नातेवाईकाकडून करण्यात येत आहे. देशमुख यांची हत्या झाल्याच्या घटनेचा निषेध म्हणून आज बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आलेली आहे. बीड जिल्हा बंदची हाक दिल्यानंतर माजलगाव शहरामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे. यावेळी व्यापाऱ्यांनी आपली दुकाने बंद करून या बंदमध्ये सहभाग देखील नोंदवला आहे. माजलगाव या ठिकाणी कडकडीत अशा प्रकारे बंद पाळून या घटनेचा जाहीर निषेध करण्यात आला असून आरोपींना तात्काळात तात्काळ अटक करण्यात यावी व त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी देखील माजलगावकरांनी यावेळी केलेली आहे. घटनेचा मास्टर माइंड कोण आहे पोलिसांनी लवकरात लवकर शोधून काढावे व सर्व आरोपींना तात्काळ अटक करून त्यांना फाशी देण्यात यावी अशी मागणी आता बीड जिल्ह्यामधून होताना पाहण्यास मिळत आहे.